25 कवी एकत्र आले, काव्य संग्रहाचे निमित्त झाले. 25 कवी एकत्र आले, काव्य संग्रहाचे निमित्त झाले. एक एक सरी बारसे केले ठाकूर गुरुजींनी. एक एक सरी बारसे केले ठाकूर गुरुजींनी. पिंटो मधुरा शिंदे देऊळकर, सुरेंद्र स्मिता चेतन तळगावकर. पिंटो मधुरा शिंदे देऊळकर, सुरेंद्र स्मिता चेतन तळगावकर. शब्दांच्या संगती बंधन केले ठाकूर गुरुजींनी. शब्दांच्या संगती बंधन केले ठाकूर गुरुजींनी.
बाळा जो जो रे जो, बाळा जो जो रे जो, बाळा जो जो रे जो.
एकनाथ विठ्ठल रसिक सेजल, पुरी कांबळी सुनंदा कुबल. एकनाथ विठ्ठल रसिक सेजल, पुरी कांबळी सुनंदा कुबल. काव्य संग्रही मानपान दिले ठाकूर गुरुजींनी. काव्य संग्रही मानपान दिले ठाकूर गुरुजींनी.
जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो.
अनुराधा खरात दीपाली मंदार, अनघ उज्ज्वला राणे अभ्यंकर. अनुराधा खरात दीपाली मंदार, अनघ उज्ज्वला राणे अभ्यंकर. आदिती सहित समाधानी केले
ठाकूर गुरुजींनी.
आदिती सहित समाधानी केले ठाकूर गुरुजींनी.
जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो.
25 कवी एकत्र आले, काव्य संग्रहाचे निमित्त झाले. 25 कवी एकत्र झाले, काव्य संग्रहाचे निमित्त झाले. एक एक सरी बाळसे केले ठाकूर गुरुजीने. एक एक सरी बाळसे केले ठाकूर गुरुजीने.
जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो, जो बाळा जो जो रे जो.
धन्यवाद.
रे जो, जो बाळा जो जो रे जो.
बाळाचं नाव येग येग सरी असं ठेवण्यात आलेलं आहे.
हे.
एक गाजलेलं अजरामर नाटक म्हणजे ययाती देवयानी. या नाटकातील एक नाट्यप्रवेश आपणासमोर घेऊन येत आहेत सन्माननीय माधवराव गावकर आणि त्यांना सोबत करतायत कांबळी सर.
हॅलो.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे माधव गावकर सरांसाठी आणि कांबळी सरांसाठी ययाती आणि देवयानी.
मित्र हो, हे कुठलाही सराव न करता बसवलेलं नाटक आहे. 2 मिनिटांची तयारीमध्ये सगळं केलेलं आहे. ही समोर आहे देवयानी आणि मी कचाच्या भूमिकेमध्ये आहे. कच देवयानी यांचा संबंध काय होता आणि नव्हता हे दोन्ही तुम्हाला माहित आहे. त्यामुळे त्या संबंधीचा जो काही संवाद आहे अगदी 2 मिनिटाचा, 300 सेकंद मोजून बघा तुम्ही, तेवढ्याच वेळ.
Okay, okay, okay.
5 minute. तिकडे बघू नको, तिकडे बघू. देवयानी देवयानी, तू माझी मोठी पंचायत करते आहेस. मी कुणी मोठा आहे म्हटलं तर तू म्हणशील हा पहा तुमचा गर्व, आणि मी मोठा नाही परंतु लोक मला मोठेपणा फुकट देतात हा जर असं जर मी म्हटलं तर तू म्हणशील ही पहा तुमची ढोंगी नम्रता. देवी, स्वतःच्या मनाला पटलेला आणि स्वीकारलेल्या मार्गाने चालणारा मी एक साधा संन्यासी आहे, अगदी साधा. देवी, आजवर मी तुझ्याशी एकही शब्द बोललो नाही, ही माझी चूक झाली हे मला मान्य आहे. पण देवी, तू तरी देवयानी म्हणून माझ्याशी बोललीस का? तूही आपल्या स्वामित्वाच्या अहंकारामध्ये होतीस. आता सूर्यास्त होण्याची वेळ आली आहे आणि म्हणून मला प्रतिष्ठानात जायला पाहिजे.
यापूर्वी प्रतिष्ठानातून पुढे निघताना त्याच्यापूर्वी मी एकदा भेटेन तुला. पण देवी, माझा एकच संदेश लक्षात ठेव इथून जाताना, की जो जन्मभर तुला फायद्याचा पडेल. प्रेम वरदान बरसता, प्रेम वरदान. तुम्ही देवयानी जेवढी नक्कल करील तेवढी माझी भूमिका पडणार आहे. तिने आपलं बेरिंग सांभाळायचं आहे, बेरिंग.